तुम्ही म्हणता हे डॅबऱ्यात बसतं, तुम्ही म्हणता स्टंट करतं, पण या लोकांच्या भावना कोण समजून घेणार आहे? या इवला इवल्या लेकरांना रोज पाण्यातून जावं लागतं, यांच्या भावना कोण समजून घेणार आहे? आणि म्हणून नमस्कार मित्रांनो, आपण हे बघत आहात शाळेतले विद्यार्थी आहे, शाळेतले गावातले नागरिक आहे. मी वारंवार सांगतो, देशाचा विकास पंतप्रधान करू शकत नाही, देशाचा विकास मुख्यमंत्री करू शकत नाही, तर गावाचा विकास झाला तर तालुक्याचा विकास होतो, तालुक्याचा विकास झाला तर जिल्ह्याचा विकास होतो, जिल्ह्याचा विकास झाला तर राज्याचा विकास होतो, राज्याचा विकास झाला तर देशाचा विकास होतो. आणि गावाचा विकास करण्यासाठी सरपंच, ग्रामसेवक जबाबदार असतात. गावाचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य जबाबदार असतात. आज या फुलंब्री तालुक्यामध्ये राजनगाव आहे असं पिरबावडा या गणामध्ये असं गाव आहे की या लोकांना मागच्या 70 वर्षापासून अशा पाण्यातून यावं जावं लागतं. आपण बघू शकता हे विद्यार्थी आहे, आपण बघू शकता हे नागरिक आहे, हे वयस्कर नागरिक, महिला मंडळ, हे बघा हे शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी एवढ्या पाण्यामधून रोज ये जाय करतात. जर गावची अवस्था अशी असेल, गावच्या शाळेत शिकणाऱ्या या महाराष्ट्राचं भविष्य असणाऱ्या तरुण लेकरांचं, नादान लेकरांचं असा अवस्था असेल तर आज विचार करा महाराष्ट्राची अवस्था कशी असेल. तुम्ही म्हणता हे डॅबऱ्यात बसतं, तुम्ही म्हणता स्टंट करतं, पण या लोकांच्या भावना कोण समजून घेणार आहे? या इवला इवल्या लेकरांना रोज पाण्यातून जावं लागतं, यांच्या भावना कोण समजून घेणार आहे? आणि म्हणून आज या राजनगाव मध्ये या ठिकाणी या नागरिकांसमोर या इथल्या जिल्हा परिषद सदस्य त्यांचा तर पदभार गेलेला आहे, इथले पंचायत समिती सदस्य त्यांचा तर पदभार गेलेला आहे, इथले सरपंच, या तालुक्याचे आमदार, या जिल्ह्याचे खासदार यांना निवेदन आहे की आमच्या लेकरांना पाण्यातून जावं लागतंय. अरे तुम्हाला निवडून दिलं बंगले बांधण्यासाठी नाही, अरे तुम्हाला निवडून दिलं गाड्या घेण्यासाठी नाही, आमच्या लेकरांचं भविष्य व्यवस्थित करण्यासाठी. आणि म्हणून या राजनगावच्या लेकरांना येण्या जाण्यासाठी, या राजनगावच्या नागरिकांना येण्या जाण्यासाठी तुम्ही जर का रस्ता पुढच्या 48 तासामध्ये इथं येऊन पंचनामे केले नाही, इथं पुलाची गरज आहे, इथं पोरं वाहून जाण्याची शक्यता आहे, जर का याचं तुम्ही सखोल चौकशी करून मार्गदर्शन केलं नाही. सन्माननीय जिल्हा परिषदचे सीओ साहेब अंकित सर यांना आम्ही इथून फोन केला आणि त्यांना सांगितलं की ग्रामसेवक फोन उचलत नाही, बीडीओ देखील फोन उचलत नाही, जिल्हा परिषदचे अध्यक्ष फोन उचलत नाही, जिल्हा परिषदचे सदस्य फोन उचलत नाही, मग आम्ही समस्या मांडायच्या कुणी? त्यांनी मला फोन केला, मला बोलावलं आणि सांगितलं की साबळे साहेब तुम्ही आमचे कैवारी आहे, आमच्यासाठी एवढी भावना या ठिकाणी व्यक्त करा. मी या ठिकाणी जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना, मी या ठिकाणी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना चेतावणी देतो, जर का आमचं भविष्य तुम्ही बदलू शकणार नसाल तर आमच्या करातून पगार घेणं बंद करा.
नाहीतर आमचं काम करा. आणि म्हणून इथले लोकप्रतिनिधी आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे अधिकारी 48 तासामध्ये या गावचा पंचनामा झाला नाही, यांना रस्त्यासाठी पुलासाठी जर का तुम्ही आराखडा तयार केला नाही, डीपीडीसी मध्ये जिल्हा नियोजन समितीमध्ये यांचं काम घेतलं नाही, तर हा सगळाच्या सगळा मोर्चा इथल्या आमदाराच्या किंवा खासदाराच्या घराबाहेर, जिल्हा परिषद सीओच्या घराबाहेर, बीडीओच्या घराबाहेर घेऊन आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढंच एक सांगतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
त्याचा अर्थ असा आहे की मागच्या जवळपास वर्षभरापासून आम्ही बघतोय. आधी आम्ही श्रीलंकेचं बघितलं, आम्ही नंतर बांगलादेश बघितला, नंतर आम्ही म्यानमार बघितला, नंतर आम्ही नेपाळ बघितला. तर असं लक्षात येतंय आमच्या की ज्या ज्या देशामध्ये उद्रेक झाला, ज्या ज्या जे देश उद्ध्वस्त झाले त्यांना हजारो कोटीची मदत आपले पंतप्रधान नेऊन देत आहेत. ही साधी गोष्ट आहे. लहान मुलाला देखील या गोष्टी कळतात की बाबा आम्हाला शाळेत जाण्यासाठी रस्ता नाही, आमच्या देशामध्ये आमच्या नागरिकांना राहण्यासाठी घरं नाही आहेत, आमच्या देशामध्ये आमच्या ज्या पिढ्या आहेत, आमचे जे तरुण आहेत ते आरक्षणासाठी भांडतायत, त्यांना शाळा व्यवस्थित नाही आहे, त्यांचं आरोग्य या ठिकाणी व्यवस्थित नाही. असं असताना स्वतःचा मोठेपणा जागतिक लेवलला करून घेण्यासाठी तुम्ही खैरात म्हणून हा पैसा नेपाळसारख्या देशांना, श्रीलंकाला, म्यानमारला, बांगलादेशसारख्या देशांना वाटत आहात. त्याच्यापासून आपला काही फायदा आहेत का? ते लोक आपल्या काही मदतीचे आहेत का? ते लोक आपल्या काही कामाचे आहेत का? जर पंतप्रधान सारख्या व्यक्तीने असे पैसे वाटप केले, अशी खैरात वाटप केली, कर आमचा आहे, करातून आम्ही या ठिकाणी टॅक्स आमची तिजोरी सरकारची भरते आणि ती तिजोरी जर का अशी खैरात म्हणून इतर देशांना वाटणार असाल तुम्ही, तर देशाचं भविष्य पुन्हा नेपाळसारखं, पुन्हा बांगलादेशसारखं, पुन्हा म्यानमारसारखं आणि पुन्हा या ठिकाणी श्रीलंकेसारखं व्हायला जास्त वेळ लागणार नाही हे आम्हाला आता तरी दिसतंय. किंवा गावाला आणि दिल्लीला जोडणारा जो निधी आहे, 15 वित्त आयोग आणि केंद्र शासन थेट खात्यावर येणारा निधी आहे सरपंचांच्या, सॉरी ग्रामपंचायतच्या अकाउंटच्या, ते निधी मागच्या 16 वर्षापासून नाही आहे. एवढंच काय तर आमदारांना फंड नाही आहे. एवढंच काय तर हे जे आपले जलजीवन मिशनवाले आहेत ते कटोरा घेऊन भीक मागत होते नागपूरला, 15 दिवसापूर्वी आंदोलन करत होते. मग असे आंदोलनं चालू असताना हे खैरात का वाटतंय केंद्र सरकार? बाहेरच्या देशांना आपला पैसा का वाटतंय? यात कुठला मोठेपणा आहे? यात आपल्या देशाचा नेमका काय फायदा आहे हे कळना झालंय. मग असं असताना त्यांना प्रश्न विचारणं देखील चुकीचं आहे का? यासाठी 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत असं आम्हाला कळलं. त्यावेळी त्यांच्या सभेमध्ये किंवा त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यामध्ये त्यांना आडवा होऊन हे सगळे प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारणार आहोत आणि याच्यावर त्यांनी प्रामाणिकपणे उत्तर देणं गरजेचं आहे. अन्यथा इथे देखील नेपाळसारखी परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशी कुठेतरी भीती आहे.
मंत्र्यांच्या समोर येणं, त्यांना आडवं होणं, त्यांना प्रश्न विचारणं, या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्यावरती सामाजिक गुन्हे मोठ्या प्रमाणावर दाखल झालेले आहेत. आता यावेळेसही असंच काही होऊ शकतं याची भीती नाही का वाटत तुम्हाला?
गुन्हे दाखल झाल्यानंतर काय होणार आहे? तुरुंगात टाकणार आहे.
मग जर आपण समाजासाठी लढायला तयार आहोत, समाजासाठी आपण जीवाची बाजी देखील लावायला तयार आहोत, तर आपण तुरुंगात जाण्यासाठी घाबरत नाही आहोत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे वारसा, विचारांचा वारसा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारे आम्ही तरुण आहोत. आम्ही ते वाचलेत आणि त्यांनी समाजासाठी जे काम केलंय, फुल ना फुलाची पाकळी आपल्याकडनं जे होते ते आपण देखील करावं. मी तर गावागावातल्या तरुणांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की उभं राहा, जागे व्हा. आता तरुणांच्या हातात देश आहे, तरुणांच्या हातात राज्य आहे. हे जे वयस्कर लोक आहे यांच्यापासून तुम्ही सत्ता घ्या, नाहीतर आपला नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश व्हायला, म्यानमार व्हायला वेळ लागणार नाही. ग्रामसभा 15 ऑगस्टची घेतली नसेल तर घ्यायला लावा, त्यांना विचारा आपले पैसे कुठं खर्च केले. त्यांना निवडणुकीमध्ये तरुणांची टीम बनवा आणि या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उतरा. शेतकऱ्यांची खरी समस्या हे सरपंच लोक, पंचायत समिती सदस्य लोक, जिल्हा परिषद लोक सोडवू शकतात. सरपंच जे काम करू शकतात ते आमदार देखील आता करू शकत नाही. मला सांगा, 1.5 वर्ष झाले आमदारकीची निवडणूक झाली, 2 वर्ष झाले लोकसभा झाली, एका तरी खासदारानं, एका तरी आमदारानं तुमच्या गावात येऊन काम केलं का एखाद्या शेतकऱ्याचं? तुमच्या शेतकऱ्याचं विहिरीचं काम तुमचं सरपंच करतं, तुमच्या गायगोठ्याचं काम तुमचं पंचायत समिती सदस्य करतं, तुमच्या या ठिकाणी अनुदानाचं काम जिल्हा परिषद सदस्य करतं. या आमदार खासदाराकडे तुमचं काही नाही आहे, यांच्या पायथ्याशी लोळवण घेऊ नका. तरुणांना उठा, गावागावात पॅनल तयार करा. अपक्ष तुम्हाला जर का हे वयस्कर लोक घेत नसतील तर अपक्ष उभं राहा, पॅनल तयार करा, निवडून या आणि स्वतःच्या गावाचा विकास स्वतः करा. हे आव्हान मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो.